आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
काय मूर्ख म्हणतायत काय? नाही नाही, साईडला राहून काय आंदोलन, रास्ता रोको आहे, रास्ता रोको आहे. तुम्ही काही हे बघा, तुम्ही सुपारी घेऊन आलेत का कोणती? तुम्ही सांगायचं नाही, हे तुम्ही नाही बोलू शकत असं. तुम्ही असं नाही बोलू शकत. हे आंदोलन आहे, हा रास्ता रोको आहे ना, रास्ता रोको असाच होणार आहे. अहो तुम्ही काय केलं तर तुम्ही पोलीस प्रशासन आहे ना, तुम्हाला काय समजत नाही का? लोक पडतात तेव्हा तुम्हाला जायचं नाही का समजत तुम्हाला? हो, तुम्ही शांतता आम्हाला सांगता, तुम्हाला समजत नाही का? एवढा दिवस लोक पडतायत, लोकांचे हातपाय मोडतायत, लोकांना शाळेत मुलं जात नाही, लोकांना खरेदी जातात, तेव्हा तुम्ही सांगता काय? तेव्हा तुम्हाला काय कंपनी ह्याला सांगता नाही आलं का कॉन्ट्रॅक्टरला?
गली गली में शोर है. मुजोर कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय? मुजोर कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय? M S I D C, M S I D C.
तळेखार रेवदंडा रस्त्यावर नागरिकांचा एल्गार, शेकडोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर. तळेखार ते रेवदंडा तेरा किलोमीटर रस्त्याची गेली चार पाच महिने M S R I D C या कंत्राटदाराने चिखल केलेला असतानाच आज मोठ्या प्रमाणात नागरिकांचा संताप व रोष दिसून आला. यावेळी पोलीस प्रशासनाच्या दोन तुकड्या अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्तासाठी तैनात ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी रायगड जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते व जिल्हा प्रमुख उबाठा श्री सुरेंद्र म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख प्रशांत मिसाळ, युवा सेना मुरुड तालुका प्रमुख किशोर काजारे, कोरलई सरपंच सौ राजश्री मिसाळ, चोरडे ग्रामपंचायत सरपंच सौ तृप्ती घाग, त्याचबरोबर साळाव पंचक्रोशीतील तमाम सुज्ञ नागरिक रस्त्यावरती स्वमर्जीने उतरलेले दिसून येत होते. आंदोलनकर्ते नागरिकांनी तेरा किलोमीटरसाठीचा एक पदरी रस्ता हा गणपतीपूर्वी तयार करून देण्याची मागणी केली. त्याचबरोबर स्थानिक स्वरूपामध्ये अपघातग्रस्तांसाठी ॲम्ब्युलन्स व अपघात झाल्यास अपघाताची संपूर्ण नुकसान भरपाई ही कंत्राटदाराने देण्याचे लेखी कबूल केल्यानंतर आंदोलन शिथिल झाल्याचे बघावयास मिळाले. यावेळी पोलिसांमध्ये व आंदोलनकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमकीही उडाल्या. सरतेशेवटी M S R I D C चे मॅनेजर श्री सिंग, श्री राजू, श्री मुरुगन यांनी लेखी हमी दिल्यानंतर सदर रास्ता रोको थांबवले गेले. मात्र भविष्यात या रस्त्याची वेळीच देखभाल न केल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पण अजूनपर्यंत प्रशासन किंवा कंत्राटदाराकडून तुम्हाला काय रिस्पॉन्स मिळालाय का?
गेल्या सहा महिन्यापासून हा रस्ता पूर्णपणे त्यांनी नादुरुस्त झालेला, पूर्ण खोदून ठेवलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही वेळोवेळी त्यांना सांगत होतो, बाबा तुम्ही कमी का खोदा, तुम्हाला जेवढं होईल तेवढं खोदा ना, आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याच्यात खोदा आम्ही बरेच प्रयत्न केले आणि शेवटी ज्या वेळेला आम्ही आता आंदोलनाची हाक दिली त्यावेळेला पोलीस स्टेशनला आम्हाला पोलिसांनी बोलवलं, आमचे किरवले साहेब आहेत त्यांनी बोलवलं, त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्टरचे लोक होते. त्यांना आम्ही एवढीच विनंती केली का बाकी सगळे जाऊ द्या, तुम्ही रस्त्याची वाट लावलेली आहे, पण रस्त्याची जी वाट लावली त्याच्यात तुम्ही आता गणपतीचा सण आलेला आहे, जो आमचा एक आत्मीयतेचा, आमचा सांस्कृतिक, धार्मिक आणि आमच्या आत्मीयतेचा आहे, ज्याला आम्ही आमच्या देव मानतो तो आमचा गणपती आहे आणि त्याला आम्हाला घरपर्यंत व्यवस्थित नेता आला पाहिजे. त्याच्यासाठी या रस्त्यावर तुम्ही जी एस बी करून डी एल सी मारा, जेणेकरून तुमचा कॉन्क्रीटचा होणार नाही, पण आमच्या गाड्या जातील, आमची लोकं जातील. आणि याच्यात गणपती बरोबर गौरी येतात, त्याच्यामुळे आमच्या महिला भगिनी पण अगदी गौराईचं चांगलं स्वागत करतात, त्याच्यामुळे जाण्या येण्यासाठी पण आम्हाला रस्ता चांगला करून द्या. त्यांनी आम्हाला असा परवा शब्द दिला दोन दिवसापूर्वी का आम्ही तो गणपतीच्या पूर्वी करू, आम्ही सोळा तारखेपर्यंत बिर्ला मंदिर पण करू, पण आज आपण अठरा तारीख आहे, आज त्यांनी बिर्ला मंदिरपर्यंत पण एक गाडी टाकलेली नाही. त्याच्यामुळे हा तेरा किलोमीटरचा रस्ता कधी ते करणार हा आता विषय आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्या विरोधात आम्ही बसलेलो, आम्ही त्यांच्याकडून हा रस्ता करून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
ज्यांना आपण लोकप्रतिनिधींना ज्यांना निवडून दिले ते इथं बिलकुल इथं थुंकूनही बघत नाही. इथं शाळाचे तळेखार
ए छत्री काढा पहिली तुमची, भिजत या भिजत.
जे शेतकरी आहेत, जे स्थानिक प्रतिनिधी आहेत, त्यांना एवढा त्रास होतोय, एवढा स- त्रास सहन करायला लागतोय का गेले सहा महिन्यापासून इथं निकृष्ट दर्जाचं काम केला जातोय. आणि इथं जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांना निवडून दिलेले आहेत ते कोणी इथे थुंकून बघत नाही आणि उलट शेतकऱ्यांना जो त्रास दिला जातो तो त्या स्थानिक लोकप्रतिनिधीकडून दिला जातो आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
दिवसेंदिवस अपघात होत आहेत. अपघात झाल्यानंतर आता पुढे काय करणार?
आता त्याच्यासाठी आम्ही चोवीस तास ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे तीन वर्षासाठी. त्यांच्याकडे आम्ही आमच्या निवेदन आहे, त्याच्यामध्ये निवेदनामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला चोवीस तास एक ॲम्ब्युलन्स तिथं उपलब्ध असायला पाहिजे. गेले जेवढ्या वर्ष तीन वर्ष ज्या हा रस्त्याचं काम चालू आहे तिथे, आणि ज्याला ज्याला डॅमेज होईल किंवा जो ज्याला लागला असेल त्याला त्यांनी हॉस्पिटलपर्यंत सगळा खर्च त्यांनी करायला पाहिजे. जर कंपनीच्या माध्यमातून जर तो कुठं कर काम करत असेल तर त्याला जेवढ्या दिवस तो गरीब असेल तेवढ्या दिवस त्यांनी त्याला पगार दिला पाहिजे. ह्या सगळ्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
भाई, अर्धा तास जवळजवळ झाला आपण इथं पडत्या पावसामध्ये आहात. प्रशासनाकडून कोणाची साथ आले किंवा कोणी आलेलं आहे का?
मग ज्यावेळी हा आम्ही निवेदन दिला तेव्हा आपला रेवदंडा पोलीस स्टेशनचे पी एस I Kirole साहेब यांनी आम्हाला चांगल्या ह्या मध्यस्थी करून आम्हाला त्या कॉन्ट्रॅक्टरना आम्हाला बोलवले होते.
कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलवलं होतं. आम्हाला आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्हालाही बोलवलं होतं. त्याची चर्चा घडून आणली त्यांनी आणि त्याच्यानंतर आम्ही हा पुढं आज बसून त्यांना निवेदन द्यायचं आहे. ते आता आलेत का नाही मला माहिती नाही, पण आल्यानंतर आम्ही त्यांना हा निवेदन देणार आहोत.
धन्यवाद. सर जी, एग्जैक्ट क्या हुआ है? आपने आपने क्या इनको बोला है? क्या अभी इसमें क्या मसला निकला है?
जितना गड्ढा है उसको पाँच छह दिन के अंदर बुझा दिया जाएगा, गणपति बापा के पहले।
ओके
आइए आइए आइए.
सर जी, अभी जो निवेदन दिया है उसमें क्या बोलेंगे?
नाही नाही ठीक आहे, बाईट आता राहू दे. बाईट घेतल्या ना, किती वेळा घेता बाईट? हा.
जो निवेदन दिया है उसमें आप क्या बोलेंगे अभी उसके ऊपर?
हो जाएगा जितना जल्दी से जल्दी हो, छः छः सात दिन के अंदर।
देखिए, ओके. और ये अभी डिले जो काम हुआ है उसको जिम्मेदार कौन है? जो काम जो डिले हुआ है उसको जिम्मेदार कौन है?
अरे, पाऊस चालू आहे ना बाबा.
अब होगा, स्पीड में होगा, उसको मेकअप करेगा जो डिले हो गया और जो कष्ट हुआ आप लोग को उसके क्षमा प्रार्थी हो। जिम्मेदार तो हाँ नहीं, मैं तो कंट्रैक्टर ही है, काम नहीं कर पाए।
अगर
मौसम भी थोड़ा सा रहा खराब, बारिश चार महीना से लगातार चल रही, तीन महीने से।
सर जी, अगर अभी एक्सीडेंट हो जाता है लगभग।
हाँ ठीक ठीक है, वैसा ऐसा क्वेश्चन नहीं होना चाहिए ना।